लूकचं 14:15 पासून वाचायचं. हे लोकांना वेळ नाही, ते लोकांचं सांगतोय तुम्हाला. आज आपली पण जीवन असं आहे, चर्चला येतोय पण प्रार्थनेचं जीवन नाही. रविवारी येतोय पण घरी 6 दिवस काय करतोय? वाचा.
मोठ्या जेवणावळीचा दृष्टांत. मग त्याच्याबरोबर भोजनास बसलेल्यांपैकी कोणा एकाने ह्या गोष्टी ऐकून त्याला म्हटले, जो कोणी देवाच्या राज्यात भाकर खाईल तो धन्य. त्याने त्याला म्हटले, कोणा एका मनुष्याने संध्याकाळची मोठी जेवणावळ केली, तेव्हा तेव्हा पुष्कळांना आमंत्रण केले आणि जेवणाच्या वेळेस आता या, तयारी झाली आहे असे आमंत्रितास सांगावयाला त्याने आपल्या एका दासाला पाठवले. तेव्हा ते सगळे सारखेच निमित्त सांगू लागले. पहिला त्याला म्हणाला, मी शेत विकत घेतले आहे, ते मला जाऊन पाहिले पाहिजे. मी तुला विनंती करतो, मला क्षमा असावी. दुसरा म्हणाला, मी बैलाच्या 5 जोड्या विकत घेतल्या आहेत, त्या मी तपासावयाला जातो. मी तुला विनंती करतो, मला क्षमा असावी. आणखी एक जण म्हणाला, मी लग्न केले आहे म्हणून माझे येणे होत नाही. मग त्या दासाने येऊन आपल्या धन्याला हे वर्तमान सांगितले. तेव्हा घरधन्याला राग आला व तो
बस बस आता ह्या तीन लोकांचं कॅरेक्टर सांगत आहे की अशा प्रकारचे आज पण लोक बिजी आहेत. पहिल्या व्यक्तीने काय म्हटला तेव्हा सगळे सारखे निमित्त सांगू लागले. पहिला त्याला म्हणाला, मी शेत विकत घेतलेला आहे, मला शेत बघायला जायचे. आता तुम्हाला जर जागा कुठली घ्यायची असेल, यांची लबाडी बघा. निमंत्रण म्हणजे देवाच्या राज्यासाठी आज कित्येक लोकांना निमंत्रण दिलेलं आहे, जसं तुम्ही आहात. हालेलुया. पण तुमचं मत 7-7 प्रमाणे देवाकडे जाऊन मागायचं काहीच पद्धतच नाही तुमच्या जीवनामध्ये. आहे का पद्धत? कधी जाऊन बसला गुडघ्यावर जाऊन तासभर? कधीच नाही. हालेलुया. आता हे निमित्त बघा, इथं हे पहिला व्यक्ती काय म्हणत आहे की मी जमीन घेतली, शेती घेतल्या, मला ते बघायला जायचंय. आता दुसरा काय म्हणत आहे, मी बैलाच्या 5 जोडे घेतले आहेत, मला वेळच नाही. आणि तिसरा म्हणतो माझं लग्न झालंय, मला त्या निमंत्रणाला जमतच नाही. आता निमंत्रण कशाचं होतं? जेवायचं निमंत्रण होतं. आता तुम्ही विचार करा, जर त्याचं लग्न झालंय, जर लग्नाचं जेवण आहे ते बायकोला घेऊन गेला असता का नाही? गेला असता का नाही? तुम्हाला जर निमंत्रण दिलं, तुम्ही एकटे येताल का दोघं येता? नाही नाही, बायकोला घरी ठेवून येताय का तुम्ही? लग्न बी झालं तर नवीन नवरीला घेऊन हातात हात अशी करून मुरकत निघते. नवीन जे लग्न झालेलं असतं कसे निघते? डुलत डुलत निघते. आता हा व्यक्ती कसा बहाणा करायला, आताच माझं लग्न झालंय, मला येणं होत नाही. आता तिथं जाऊन नुसतं गिचायचंय की तिथं कुठं वाढत बसायचं, जायचं आपल्याला निमंत्रण आलंय, खाऊन ढेरी अशी करून पुसून यायचं, दातात काड्या घालून. निमंत्रण चांगलं होतं. हालेलुया. आता ह्या तिघाचं बघितलं तर ह्यांच्या जीवनामध्ये बहाणे बघा. तो म्हणते मी जमीन विकत घेतली, दुसरा म्हणते मी बैल घेतलाय, आणि तिसरा म्हणते माझं लग्न झालं. म्हणजे ह्या लोकांच्या जीवनामध्ये आज संसारामध्ये अशी ख्रिस्ती आहेत जे बायको बायको म्हणूनच बसतात. किती बायका आहेत त्यांना प्रार्थनेचं वेळच नाही. आता दुसरा बैल आहे, जो बैल विकत घेतलाय. म्हणजे ह्याच्यातून तुम्ही बघा तात्पर्य काय आहे की अशा पद्धतीचे लोक आहेत, त्यांना निमंत्रण आहे, तुम्हाला पण आहे, पण तुमच्या जीवनामध्ये प्रार्थना नाही, तुम्ही पण बहाणे करताय कधी कधी. मग नाही पाळक साहेब, कामाला वेळ भेटत नाही, सकाळीची 7ला जाते, सकाळ संध्याकाळी येते, पुन्हा का आहे स्वयंपाक करायचं, हे करायचं, प्रार्थनेला वेळच भेटत नाही. आता दुसरा माणूस म्हणतोय आताच माझं लग्न झालंय, मला लग्नाची चिंता आहे, बायकोला हे घ्यायचंय ती घ्यायचंय, मला पैसा लागणार आहे, आता पैशाची गरज आहे, लग्नाचं कर्ज फेडायचंय, लोन काढलं होतं लग्नासाठी, आता ते हप्ते भरायचे, मग गेला हा बी काम करायला. म्हणजे हे सगळे सांसारिक आहेत. काय आहेत म्हणा सांसारिक. हे आत्मिक निमंत्रण स्वीकारलं का हे नाही स्वीकारलेलं. या तिघाला बी संसारातल्या गोष्टी आवडतात, बैलाकडे जायला आवडतं, बायकोसोबत राहायला आवडतं, आणि तिसरा जो आहे त्याला जमीन घेतली आहे मग ती बघायला बी जाते, त्याला आवडतं. हालेलुया. म्हणजे अशा प्रकारचे आज लोक आहेत. आता ह्या लोकांच्या जीवनामध्ये असे बहाणे. तसं आज ख्रिस्ती लोकांमध्ये पण मी तीच विचारलं की किती तास, अर्धा तास करताय का प्रार्थना? केला का हातवरी? आपण एकानच केला. मग आपलं जीवन कसं आहे? असं बहाणेबाज आहे. त्या बैलासारखं आपण काहीतरी बहाणा देतो, जमतच नाही, येतच नाही, काही म्हणतात गळ्यातच अटकायले, प्रार्थना करायला की इथं अटकायल्यासारखं व्हायले, बंदच करायले प्रार्थना. मग चांगली गोष्ट आहे, नका मागून नका नीट होऊ, भूत राहू द्या मध्ये तुमच्यामध्ये. हालेलुया. असे बहाणे आपण देतो. देवानं सांगितलंय मागा म्हणजे तुम्हाला दिलं जाईल. जोपर्यंत आपलं नीट होत नाही तोपर्यंत ठकठक करा, देवाला त्रास द्या. देवा उठ, माझ्या नवऱ्याला बदल, देवा उठ, मला सरकारी जॉब दे, देवा मी तुझ्याकडे आलोय, मग तू माझा बाप आहे, आज फादर डे आहे, उठ उठ लवकर ये फादर डेचं बाहेर. आपण प्रार्थना करायला पाहिजे का नाही? हे सगळा संबंध आहे प्रार्थनेचा. जर तुम्ही मागतच नाही, बोलतच नाही, मागा ना. तुम्हाला सरकारी नोकरी पाहिजे का? गुडघ्यावर बसा तास तासभर आणि खटखट करा, देवा मला जॉब दे, देवा मला जॉब दे. आणि सरकारी नोकरी लागली त्याचा सगळा दशमन तुझ्या चर्चला देईल. 50,000 जर आले तर 50,000चे किती होते? 5,000 प्रत्येक महिन्याला तुझ्या पास्टरच्या खात्यामध्ये मी टाकेल. 50,000चे किती आला? जर देवाला सरकारी नोकरी दिली तर मग 5,000 चर्चला द्यायला पाहिजे का नाही? मग काही म्हणतात 5,000 देण्यापेक्षा मला नोकरीच नको देवा, मी अशीच भटकत फिरन, पण त्या पाळकाला त्या चर्चला 5,000 का देऊ? मी दिवसभर काम करणार आणि 50,000चे 5,000 मी त्या चर्चला देऊ का? त्याच्यापेक्षा मला तुझ्यासोबत प्रार्थना बी करायचं नाही आणि मला ती सरकारी नोकरी नको, मी अशीच फिरून खाईन. अशा पद्धतीचे बी लोक आहेत जे धावा करतात, देवा मला तू वाचवले, येशूच्या रक्ताने मला वाचवले, देवा मी पण देवाच्या राज्यासाठी सरकारी मला नोकरी दे. नोकरी दिली तर 1 लाख पगार झाला तर 10,000 पहिले मी पास्टरच्या अकाउंटवर टिकटॉक टाकले. हालेलुया. देणार का देवाच्या राज्यासाठी? मग देवाला माहिती आहे हा व्यक्ती काही देणार नाही, याला 1 लाख दिली तर 10,000 कधी द्यावा ह्याला? हालेलुया.
अशा पद्धतीचं जर काम असेल, असे बहाणे असतील तर देव त्या व्यक्तीला त्या जॉबवर बसवणार नाही. जर असे बहाणे प्रार्थनेचे असतील तर देव त्या कुटुंबाला आशीर्वादित करणार नाही. तर नवरा बायकोचं जमणारच नाही. मग त्याच्यासाठी काय करावं लागेल? देवाला वेळ द्या, देवाला प्रार्थना करा. हालेलुया. देवापाशी बसा. देवा माझं असे बहाणे करू नका की मी बैल घेतलाय, बैल बघायला चालले, शेतात होतं नांगरायचं होतं तिकडे गेलते. म्हणजे आपण किती बहाणे देतो. एक दिवसाचं बोलत नाही मी, कंटिन्यूच बोलतोय. तुमच्या जीवनामध्ये प्रार्थना पाहिजे. हे जे वचन आहे मत्तय 7:7 प्रमाणे की तुमच्या आत्मिक बापाला जो फादर डे आहे, आजपासून निर्णय घ्या की देवा मी रोज आतापर्यंत केली प्रार्थना नाही, फादर डे फक्त त्या जुन्या बापाचे शारीरिक बापाचे फोटो टाकलेत, पण आत्मिक बापासोबत आता कधी बसणार का, हा विचार करा. देव आत्मा आहे आणि देवासोबत बोलायला शिका. मत्तय 6व्या अध्यायामध्ये दिलेली प्रार्थना आहे, गुप्तवासी पित्याला गुप्तमध्ये जावा, दरवाजा बंद करा आणि तिथं कुणी नसतं, दरवाजा लावून प्रार्थना करा. आपल्याला वाटते कोण ऐकायले का नाही, पण देव स्वतः ते ऐकतो आपले एक एक शब्द. तुमचा जे बी त्रास आहे रडत खणत प्रार्थना करा, देवा माझा हा प्रॉब्लेम आहे, देवा माझा तो प्रॉब्लेम आहे. ती सगळी प्रार्थना स्वर्गामध्ये मान्य होईल. तुमचं दुःख आनंदामध्ये बदलणारा परमेश्वर आहे, पण तुमची प्रार्थना त्या स्वर्गापर्यंत जायला पाहिजे. प्रकटीकरणमध्ये दिले, स्वर्गदूत तुमच्या केलेल्या प्रार्थना असं टोपलं भरून घेऊन कुठं टाकतात माहिती आहे? स्वर्गामध्ये एक विधी आहे. तुमचे जी प्रार्थना, सुख दुःख जे काही आहे, तुमचे प्रॉब्लेम, तुम्हाला त्रास देणारे लोक असतील, स्वर्गदूत तुमची प्रार्थना अशी घेतात आणि वरी नेऊन देवाच्या वेदीवर टाकतात, कारण त्याचं उत्तर येणार.